माझं पूर्ण नाव कृष्णा विलास आडसूळ. माझ्या शाळेचं पूर्ण नाव विद्याभवन हायस्कूल कळंब.
कसा अभ्यास केला आणि काय ठरवलं होतं, किती मिळवायचे होते तुला पर्सेंटेज?
हां, खरं तर मी मार्चमध्ये सुरुवात केली होती दहावीचं. माझं करिअर ह्या मार्चपासूनच सुरू झालं होतं आणि माझं एकच ध्येय होतं की मला दहावीमध्ये शंभर टक्के गुण काही करून मिळवायचेच आहेत. यामध्ये माझ्या पालकांचं, गुरुजनांचं, माझ्या शाळेतील सर्व गुरुजनांचं खूप खूप श्रेय आहे. त्यांनी त्यांना मी माझे याबद्दल आभार मानतो सर्वप्रथम.
निकाल पाहिला की आईबाबांनी पहिल्यांदा पाहिला?
तसं तर आम्ही सर्व सर्वजणांनीच टी व्हीवर सगळ्यात पहिल्यांदा निकाल पाहिला. वेबसाईट लॉग इन करून टी व्हीवरच निकाल पाहिला आणि आम्हाला विश्वास होता आणि आतूनच एक कॉन्फिडन्स होता की शंभर टक्के मार्क मिळणार आहेत, त्यामुळे आम्ही रिलॅक्स होतो, त्याचं काही नाही.
तुझं अभ्यासाचं नेमकं रुटीन कसं होतं? कोणते विषय तुला अवघड जात होते असं वाटत होतं काय?
अभ्यासाचं रुटीन म्हणजे मी सकाळी साडेपाचला उठायचो, सहा ते नऊ माझे क्लासेस होते आणि परत दहा ते चार शाळा. शाळेतून घरी आल्यावर फ्रेश व्हायचो, चार ते पाच रिलॅक्स आणि पाच ते दहा कंटिन्यू अभ्यास आणि दहा ते अकरा डेली प्रॅक्टिस करायचो. मला विषय हार्ड जायचा संस्कृत, त्यावर मी भर दिला आणि चांगले मार्क मिळाले संस्कृतमध्ये मला.
अनेक मुलांना इंग्रजीची भीती असते किंवा मॅथमॅटिक्सची भीती असते, तर याचा अभ्यास तू कसा कर- करत गेलास?
खरं तर शिक्षणामध्ये भीती घ्यायची काहीच गरज नाही. सातत्यानं जर तुम्ही कन्सिस्टन्सीनं जर अभ्यास केला तर everything is possible for you. English असो, मॅथमॅटिक्स असो, भूगोल असो, इतिहास असो, सायन्स असो, प्रत्येक गोष्ट तुम्हाला इझी जाणार. फक्त कन्सिस्टन्सी, सातत्यता तुमच्यामध्ये असली पाहिजे. You can do anything.
आता या दहावीच्या वर्षात तू कधी काही खेळलास?
हां, अरे आपण रिलॅक्समध्ये केलं पाहिजे. मी ह्याचा असा खूप असा लोड वगैरे काही घेतला नाही. आपल्या डेली रुटीनमध्ये रिलॅक्समध्ये चालू होतं माझं हे.
जे आता इतर मुलं येणार आहेत दहावीला, त्यांच्यासाठी तू काय संदेश देणार आहेस? ते कशा पद्धतीने त्याने अभ्यास आतापासून केला पाहिजे?
पहिलं तर सर्वप्रथम आपलं एक ध्येय ठरवा, आपल्याला कितीपर्यंत रेंज जायचं आहे आणि त्यानुसार तुम्ही अभ्यास करू शकता. सर्वप्रथम टाईम टेबल तयार करा, वेळापत्रक तयार करा. जिथे तुम्ही अभ्यासाला बसता त्या ठिकाणी तुम्ही ते वेळापत्रक चितू चिटकू शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही डेली अभ्यास करू शकता आणि त्याचा खूप ताण घ्यायची काही गरज नाही. दहावी म्हणजे खूप असा मोठा काही आयुष्यातील टप्पा नाही, यापुढेही तुम्हाला खूप संधी असू शकतात आणि नक्कीच दहावी ही तुमच्या जीवनातील पहिली पायरी आहे असं म्हणू शकता.
तू नि- बरं, आता शाळेत सत्कार झालाय, गुरुजी म्हणजे शाळेतल्या शिक्षकांचं काय म्हणणं होतं त्याबाबत?
शाळेतले शिक्षक तर आता त्यांचं एकच ध्येय असतं की आपले आपल्या कामातून मुलांची प्रगती व्हावी, मुलांना चांगले यश मिळावं, त्यांचं सार्थक झालं, त्यांच्या कष्टाचं सार्थक झालं, ते नक्कीच खुश असणार. याबाबत त्यांना अभिमानाची गोष्ट आहे की त्यांच्या शाळेतला एक विद्यार्थी शंभर टक्के गुण घेतो, त्यांच्या जिल्ह्यातून प्रथम येतो, त्यांच्यासाठी एक अभिमानाचीच गोष्ट आहे.
ते सुद्धा माझ्यावर खूप खुश आहेत.
सकाळी जे उठलाय म्हणजे कोण सकाळच्या वेळेत कुठल्या विषयाचा अभ्यास केला पाहिजे किंवा दुपारी कुठला किंवा सायंकाळच्या वेळी कुठला केला पाहिजे, असं काही वेळापत्रक असतं का? किंवा सकाळी इंग्लिशचा केला तर लक्षात राहतो, सायंकाळी गणिताचा केला, असं काही आहे का तुझं?
हां, मी तसंच करायचो. सकाळी जे विषय पाठांतराचे आहेत, जसं संस्कृत झालं, त्या श्लोक पाठ करावं लागतात. त्यानंतर आपले इतिहास भूगोलचे काही प्रश्न पाठांतराचे असतात, ते मी सकाळी करायचो. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये विज्ञानचे काही क्वेश्चन्स आहेत ते बघायचो. मागच्या वर्षाचे question, previous year question paper मी जास्त सोडवायचो. आणि रात्रीच्या वेळेस मॅथेमॅटिक्स यामधील जे हॉट्स प्रश्न असतात, दहावीच्या विद्यार्थ्यांना अवघड जातात, ते हॉट्स प्रश्न मी प्रिव्हियस इयर पेपरमधून शोधून दररोज किमान एक तास तरी ते सोडवत होतो. आणि रात्रीच्या वेळेस तो जरा कॉन्फिडन्स येतो आणि ते सोडून जातात.
सगळ्यात जास्त कुठल्या विषयाचा अभ्यास केला असतो?
हां, असं काही नाही की कोणत्या विषयाचा अभ्यास केला, सर्व विषयांना समान वेळ दिला आणि समान वेळ दिल्यामुळे मला त्यात चांगले मार्क पडले.
या आजच्या निकालाचा आनंद सगळ्यात जास्त आईला की बाबांना?
दोघांनाही दोघांनाही वाटत होतं. त्या दोघांपेक्षा जास्त आनंद माझ्या दिदीला झाला. तिला वाटत होतं काहीतरी व्हावं, सक्सेस व्हावं, झालेलं आहे. आणि इथून पुढच्या आयुष्यातील वाटचालीला तरी देखील त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांना खूप ह्याचा आनंद झाला होता जास्त.
शाळेत जेव्हा आज सत्कार झाला तुझा, एक वेगळा आनंद निर्माण झाला होता चेहऱ्यावरती?
हां, नक्कीच. आपण ज्या शाळेत गेले दहा वर्ष राहिलो त्या शाळेत सत्कार होणे म्हणजे एक आपल्यासाठी एक अभिमान अभिमानाचीच गोष्ट होती आणि त्यावर मी खूप खूप खुश आहे. आणि मी या शाळेचं नाव पुढे चालून आणखीन मोठे करणार आहे हे मी नक्कीच.
वर्गात मागं बसायचा की पुढं बसायचा?
आता तसं तर काही नाही, वर्गात मी दोन्हीकडे होते, माझे दोन्ही मित्र होते, टॉपर पण होते आणि बॅक बेंचर दोन्ही मित्र असल्यामुळे त्यामुळे तसं काही नाही, मी कुठं बसायचो.
आता तुला भविष्यात काय करायचंय नेमकं पुढे?
मला आता माझं पहिलं स्वप्न आहे की I I T. पहिली पायरी तर मी चढली आहे, आता इथून पुढं माझं आयुष्य खरं तर खडतर आव्हाने मला इथून पुढेच येणार आहे आणि त्या त्यासाठी मी पूर्ण परिपूर्ण सज्ज आहे. आणि त्या I I टीसाठी, कॉलेजसाठी मी माझे पूर्ण आयुष्य पणाला लावून ते I I T मी प्राप्त करणार.
आज मुलांनी इतकं मोठं यश मिळवलंय, काय भावना आहेत?
प्रचंड आनंद होत आहे. त्यांनी केलेल्या कष्टाचं, परिश्रमाचं त्याला श्रेय मिळालेलं आहे आणि एक अत्यंत आनंदी अशा प्रकारची भावना या ठिकाणी आहे. यशामध्ये आमचा जेवढा वाटा आहे तेवढा शाळा, परिसर, त्याचे गुरुजन वर्ग यांचासुद्धा वाटा आहे.
आत्मविश्वास होता?
निश्चित विद्यार्थ्याविषयी शिक्षकालाही आत्मविश्वास होता. त्याला शिकवणारे सर्व शिक्षक सांगायचे की तो निश्चित पहिला पैकीच्या पैकी मार्क्स घेईल आणि आम्हालासुद्धा वाटायचं तो घेईल, पण थोडा आम्ही डळमळीत तो रात्री होतो, परंतु तो मात्र शंभर टक्के आत्मविश्वासानं सांगत होता की मला पैकीच्या पैकी मार्क्स मिळणारच आणि त्याला मिळाले. त्याबद्दल त्याचे अभिनंदन.
अभ्यास करण्यासाठी कधी तुम्हाला त्याला धक्का करावा लागला?
गेल्या तीन चार वर्षामध्ये आम्ही त्याला कधीच अभ्यास कर असं म्हटलं नाही. तेवढा वेळ घड्याळ लावून बस, टायमिंग लाव, अभ्यास कर, ह्या विषयाचा अभ्यास कर, तेवढा विषयाचा अभ्यास कर, अभ्यास झाला का, असं आम्ही त्याला कधीही म्हटलं नाही. त्याला कदाचित ते आवडायचंही नाही. यावरून त्याला पूर्ण स्वातंत्र्य दिलं. कुठलंही वेळापत्रक आख, कुठलाही विषय कर, तुझ्या पद्धतीनं कर. त्यानं त्याचं सेल्फ वेळापत्रक तयार केलं. तो हार्डवर्क करायचा आणि त्याने जी वर्क केलेलं आहे, कार्य केलेलं आहे, त्याला त्याचं यश मिळालेलं आहे. आम्ही कधीही त्याला असा बळजबरी केली नाही अभ्यास.
खूप आनंद झाला. त्यानं यश इतकं संपादन छान प्रकारे केलं. त्यानं खूप कष्ट प केलं पहिल्यापासून, म्हणजे त्याचं कौतुक करावं तितकं कमी आहे.
आई म्हणून दहावीच्या वर्षात तुम्ही कशा पद्धतीनं काळजी घेतली?
त्याची काळजी मी एकही दिवस कुठं असं बाहेरगावी गेले नाही. त्याची काळजी घेण्यासाठी सकाळपासून त्याच्या सेवेत असायची. सकाळी ट्युशनच्या वेळेला उठवाय उठवणं, नंतर त्याला सगळ्या प्रकारचं त्याचं डब्बा देणं करणं, सगळ्या व्यवस्थित त्याला वेळोवेळी मी मदत करत होते.
त्याला खायला काय आवडते?
त्याला खायला सकाळच्या वेळेला हिवाळ्यात खूप आई मला तुझ्या हातची तिळाची पोळी, गुळाचा मलिदा असे गोड पदार्थ त्याला खूप आवडतात. त्यामध्ये पुरणपोळी पण त्याला खूप आवडते.
आज याच्यापैकी काही होणार आहे?
आणि हां, आज आमचा आमच्या इथं पुरणपोळीचा मी सकाळी स्वयंपाक केला आणि त्याला म्हणजे त्याचं पुरणपोळीपासून कौतुक केलं त्याचं गोड खाऊ घालून.